अशी तयारी केली, ह्या ड्रेस घातला. आता काय घालू काय घालू करून मग ह्या ड्रेस घातला. तयारी याच्यासाठी केली, दवाखान्यात जायचं आहे. आता दवाखान्यात जात आहे मी, कारण डोकंही थोडं दुखत आहे आणि ढिलं ढिलं लागत आहे, लुस्त लुस्तपणा, आणि अजून आपलं पोट पोटामध्ये ना खूप अशी झोम येत आहे आणि डोकं दुखत आहे. बाकी काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळेच व्हिडिओ बनवणं होत नाही. तब्येत थोडी नरम नरम सुरू आहे, नरम गरम कधी चांगलं लागते कधी वाईट लागते, त्यामुळे व्हिडिओ बनवायची पण इच्छा होत नाही, म्हणून व्हिडिओ बी बनवत नाही. आणि रक्षाबंधनला गावाला गेली होती आईच्या घरी राखी बांधायला भावाला, तर त्यामुळे पण पूर्ण म्हणजे प्रवास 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 पूर्ण दोन किती आठ दहा दिवस रा थांबले तिकडे, पूर्ण आठ दहा दिवस हे प्रवास. शेगावला गेलो, नंतर तिकडून आलो, पारशिंगाला गेलो, सगळं पूर्ण परिवार. त्यामुळे तब्येत थोडी खूप, आताही बोलत आहे ना, आता डोकं खूप दुखत आहे, त्यामुळे व्हिडिओ कधी म्हणजे एक दिवसाआड कधी म्हणजे मग जेव्हा डोकं दुखलं तेव्हा काही सुचत नाही, मग कसा व्हिडिओ बनवा काय काही सुचत नाही, त्यामुळं मग व्हिडिओ एक दिवस राहू राहून दुसऱ्या दिवशी टाकावा लागते. तर तुम्हाला इंटरेस्टिंग पण वाटला पाहिजे व्हिडिओ, त्यासाठी मग एक दिवस व्हिडिओ नाही टाकत. आज व्हिडिओ बनवत होते पण खूपच पोटात झोम येऊ लागले, मग आता बोलणं पण होत नाही माझं ना, डोकं दुखत आहे. आता मी दवाखान्यात जाते पटकन आणि दवा घेऊन घेते पोटाची झोमची, आणि मग उद्या मस्त व्हिडिओ बनवणार. आता गणपती वगैरे येते आपले उद्या, उद्या कदाचित शनिवारी आपण गणपती घेऊन येऊ आपल्या घरी पण, सगळे इकडे मस्त मनोरंजन राहील, मस्त चांगलं वातावरण राहील गणपतीचं. ठीक ठीक आहे, मग मी दवाखान्यात जाते, दवा घेऊन येते. बोलणं नाही होत आहे, डोकं खूप दुखत आहे.
एवढी दवा दिली, एवढी सगळी दवा दिली. आता मी दवा घेऊन घेते. पोट झोमतच आहे आता पण, हे दवा घेऊन घेते. आणि हे बघा, आम्ही हे आणलं, दवा घेतली आणि नंतर मग हे आणलं टेबल, हे आपलं काय चौरंग, चौरंग पाट आणि हा टेबल आणला.
ये और ये और ये आणला और ये
म्हणजे हे गणपती बसणार आहे ना आता, गणपती बसवण्यासाठी आम्ही हा टेबल आणि हा चौरंग पाट घेतला.
हा हा घेतला.
तर हा घेतला.
हा घेतला.
तर चला मग आता मी दवा घेऊन घेते.
परत पाहू दे.
काय पाहतो तू?
तवा.
दे ना.